प्राणघातक हल्ला झाला. कालची घटना मी तर तुम्हाला सगळी वस्तुस्थिती खरी सांगितलेली आहे. मी बागलासारखा खोटा बोलणार, जी घडलं तेच सांगणार, चुकीचं सांगणार नाही. दिशाभूल करायचा धंदा हा बागलाचा खानदानी धंदा आहे. मी काय तसा खोटं सांगणार नाही, सगळं आपल्याला खरं सांगणार. आणि कालही आपण बघितलं असेल की ज्या माणसाला मी ओळखतच नाही अशा माणसाने कॅनलने येताना माझ्या गाडीला गाडी आडवी लावली आणि थेट उतरून माझ्यावर अटॅक केला. त्याच्या हातात पंच होते, काठी होती, गावठी कट्टा होता. आणि आई जगदंबेच्या कृपेने, सगळ्या शिवसैनिकांच्या आशीर्वादाने आणि मी माझ्या हातनं जी काही समाजसेवा या करतोय, लोकांची सेवा करतोय, त्याचं फळ म्हणून देवाच्या कृपेने मी आज माझ्या तुमच्यासमोर सुरक्षित आहे. पण काल त्यांनी या ठिकाणी दिग्विजय बागल यांनी पत्रकार परिषद घेत असताना या खऱ्या अर्थाने या घटनेचा त्यांनी निषेध करायला पाहिजे होता, पण त्याच्या मी तुम्हाला म्हणलोच तशा पद्धतीने त्याच्यात तो विचार नाही, त्याच्या रक्तात तो विचार नाही. त्यांनी या घटनेचा निषेध करण्याच्या ऐवजी या घटनेला प्रोत्साहन द्यायचं अशा प्रकारचं वक्तव्य त्या पत्रकार परिषदेत केलं. तुम्ही सगळे त्या पत्रकार मित्र त्या परिषदेला होता. बोलताना तो तुम्हीच पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला की ह्या घटनेचं तुम्ही समर्थन करता का, तर त्यांनी सांगितलं माझे अनेक फॉलोअर आहेत, माझे अनेक समर्थक आहेत, एखाद्याने चूक झाली तर ते त्यात मला कसं होता. आणि परत त्यांनी असं सांगितलं की जातीवाचक शिवीगाळ केल्यावर असे प्रकार घडणारच. म्हणजे येणे केणे करून त्यांनी या ठिकाणी घटनेचं समर्थन केलं. नुसतं समर्थनच केलं नाही, पण ज्यावेळेस हा घटना घडल्यानंतर मी कालपासून याचा तपास करत असताना त्याचा समाधान कडवकर नावाचा कार्यकर्ता आहे, त्याने आदल्या दिवशी नऊ वाजून सोळा मिनिटांनी रात्री स्टेटस ठेवलं होतं, मारा मारा याच्या भाषा करणाऱ्यांनी सकाळी भेटा. ही समाधान कडवकर. माणसाने एकदा निर्णय घेतला तर मर्दासारखं बोलायचं असतं, परत जबान बदलायची नसते. काल ह्याच समाधान कडवकरनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की हा स्टेटस मी माझ्या भावकीसाठी ठेवला होता, पण वस्तुस्थितीसाठी ज्यावेळेस त्याच्या अंगलट कडला ह्या गोष्टी त्यांनी समोर, म्हणजे हा प्री प्लॅन दिग्विजय बागलचा होता. त्याला खरा तर राग तर जयवंतराव जगताप साहेबांचा शिवसेनेत प्रवेश घेतल्याचा राग आला. दुसरा राग आला ज्यावेळेस मकाई सहकारी साखर कारखान्याला दहा कोटी रुपये पगारांचे देण्यासाठी शासनाने दिले, हे घामाचा पैसा त्यांनी त्या ठिकाणी लोकांना दिला नाही आणि त्यातल्या उद्विग्न झाल्याने एक कर्मचाऱ्यांनी पोटतिडकीने प्रतिक्रिया दिली की ह्यांनी जर आमच्या घामाचा पैसा बुडवला तर ह्याला उकंड्यावरचा भातसुद्धा मरताना खायला मिळणार नाही. अशा प्रकारची जहाल प्रतिक्रिया त्या का कर्मचाऱ्यांनी दिली. आणि वस्तुस्थिती मित्रांनो, शासनाने तुम्हाला दहा कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या घामाचे पैसे देण्यासाठी दिलेत आणि ते पैसे तुम्ही तुमच्या प्रपंचाला वाट वापरता. ज्या माणसाने आठ आठ दहा दहा वर्ष कामगारांनी या ठिकाणी काम केलं त्यांचं तुम्ही रुपये देत नाही. त्यांनी प्रतिक्रिया देणे साहजिक आहे. आणि त्यावेळेस त्याच कर्मचाऱ्यांनी दुसरी प्रतिक्रिया दिली, एवढी भीक लागली असेल तर आमच्या कर्मचाऱ्याच्या पैशाच्या पगारीवर तुझ्या पोरींचे लग्न कर. म्हणजे ही भावना त्यांनी भावना व्यक्त केली, त्यामुळे ते आता वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्या राग काढायसाठी त्यांनी ही सुपारी दिलेली. त्याच्या पाठीमागं जर बघितलं तर अनेक पोस्ट, गणेश डेरे नावाचा त्याचा कार्यकर्ता आहे, तो बी असाच फेसबुकला माझ्या नावाच्या पोस्ट टाकतोय. आता मला मी कधी फेसबुक बघत नाही, आलं तर काही बातम्या शेअर्स करतो, मला त्यातलं ज्ञान बी नाही. समाधान कडवकर, परत एका पोस्टमध्ये जी पंढरपूरला मारामारी झाली होती, जी भांडणं झाली होती, वादावादी झाली आमची, आणि मी झाली ही झालीच. आरेला कार्य मानणारा मी कार्यकर्ता दिग्विजय बागल जर घमेंडीत असेल की इतरांना मी जसं मारले तसं महेश चिवटेचा आवाज मी बंद करू शकतो, ही कधीही बंद करू शकणार नाही. त्यांनी आत्तापर्यंत अशा पद्धतीने प्राध्यापक जयप्रकाश बिले यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, आप्पासाहेब झांजुर्णे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, महेश डोंगरे सारख्यावर खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली, संतोष वारेला बायको देखत बाहेर काढून मारलं. अनेक जणांना त्यांनी दादागिरीचं राजकारण या ठिकाणी करमाळा तालुक्यात केलं, पण हे दादागिरीचं राजकारण आता इथून पुढे या ठिकाणी चालणार नाही. आणि त्यांनी परत त्या कमिटमध्ये कडवकरनी कमिट टाकली, बाप हा बाप होत असतो, खऱ्या बापाचा असला तर बोलल्याप्रमाणे मकाई कारखान्यावर असं नाद केला तर तुझा हट्ट पुरा करणार. हा कोण टाकतोय? समाधान कडवकर डेरे, आणि त्याला टॅग करतोय सतीश नीळ. म्हणजे ह्यांना आम्ही जर मकाईच्या कर्मचाऱ्याची बाजू घेत असेल न्यायिक पद्धतीने, तुम्ही जर त्याच्यासाठी गुंड आमच्या अंगावर पाठवत असाल तर मकाईच्या कर्मचाऱ्यांसाठी मी मार खायला बी तयार आहे आणि वेळ प्रसंगी त्याला मार द्यायला बी तयार आहे. ही भूमिका त्यांनी या ठिकाणी लक्षात ठेवावी आणि यापुढील काळात सुद्धा जशाच तसं या ठिकाणी उत्तर या ठिकाणी दिलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या माणसाला मी ओळखत नाही त्या माणसाकडनं माझ्यावर अटॅक करायचा, टीम गोळा करायची, त्याला चॅलेंज द्यायचं, त्यांच्या शर्यतीसुद्धा लावायच्या. त्यामुळे मी रितसर फिर्याद दिलेली आहे. मी त्या फिर्यादीत तीन मागण्या केलेल्या आहेत की गेल्या पंधरा वीस दिवसात मी त्यांना, आता मी काही गोष्टी पत्रकारांना सांगणार नाही, मी एस पी साहेबांना बोललो आहे, आय जी साहेबांना बोललेलो आहे की ह्यात ते जर त्या माझ्या कंप्लेंटमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की ह्यात माझा संशय रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांच्यावर आहे. त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासा, त्यांचे मी काय सांगितले ते पुरावे त्यांना एव्हिडन्स देणार आहे. मला नक्की खात्री आहे की त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल होईल.
नाही, गुन्हा कालच्या प्रकरणात गुन्हा तर दाखल झालेला आहे. तुमची मागणी नेमकी दिग्विजय बागल आणि
आमची मागणी होती की तो कटपुतला आहे, लांडगे हा इशाऱ्यावर नाचणारा प्राणी आहे, त्याच्या मागचा सूत्रधार, जसं बीडचं चाललेलं प्रकरण, माणसं हाताखाली ठेवून काम करायचे आणि त्यांनी आतापर्यंत तीच केलेत.
सहा
बघा ना तुम्ही, स्वतः दिग्विजय बागल किंवा त्याचा कुटुंबातला माणूस केस करताना आलाय का समोर?
झांजुर्णे साहेबावर केस केली. कुणी केली केस? त्यांनी स्वतः फिर्याद दिली पोलीस स्टेशनला येऊन. जयप्रकाश बिलेनवर केस केली, स्वतः आली फिर्याद द्यायला पुढं. आणि ज्यावेळेस ह्यांच्या फिर्याद अंगलट येतं तेव्हा ही बुटासहित पाया पडतात. ज्यावेळेस आदरणीय इथलं पी I Borate साहेब आणि तत्कालीन डी वाय एस पी बंडगर साहेबाला खादी वर्दीवर असताना ह्या दिग्विजय बागलनी आई बहिणीवर शिव्या दिल्या होत्या. पोलीस ह्याची धिंड काढणार होते, त्यावेळेस त्याची आई बुटासहित जाऊन सगळ्यांच्या पाया पडली. म्हणजे ह्यांच्या अंगात आले की हे लगे पाया पडतात. आणि खरं जर त्यावेळेसच ह्याला शासन दिलं असतं ह्याची मस्ती एवढी वाढली नसती. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही विचाराची लढाई विचाराने खेळा, आम्ही करायला तयार आहोत. पण तुम्ही असे गुंड जर अंगावर पाठवत असाल आणि जीवे मारण्याचा प्रयत्न करत असाल ते जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि मी एक ह्या निमित्ताने सांगतो, आज जी मी मार खाल्लाय ही मकायच्या कर्मचाऱ्यासाठी मार खाल्लाय, तिथल्या कामगारांसाठी मार खाल्लाय, तिथल्या सभासदांसाठी मार खाल्लाय, जनतेच्या हितासाठी मार खाल्लाय, करमाळ्यातल्या कामांसाठी मार खाल्लाय आणि त्यांच्या चुका दाखवतोय. मी जी त्यांच्या चुका दाखवतो त्यांनी चुकीला उत्तर समोरासमोर येऊन द्यावं. कुठं हजार दोन हजार रुपये देऊन माणसं ॲडजस्ट करायचे आणि अंगावर सोडायचे, कुणाला काय पत्रकार परिषद घ्यायला लावायची, तू घे ना पत्रकार परिषद.
त्याच्यात आर्थिक व्यवहारातून तुमचा हा वाद होता असं.
हा आर्थिक व्यवहाराचं मी खरं बोलणारा माणूस आहे. माझी ऑडिटेड फर्म आहे, मी दरवर्षी टॅक्स भरतो, त्यावेळेचं सुद्धा माझ्याकडे ऑडिट निघेल. एकोणीसशे
दोन हजार एकोणीस
दोन नाही नाही दोन हजार दोन हजार तेरा
हा दोन हजार तेरा.
दोन हजार तेरा साली माझ्याकडं एक जणाचं खातं होतं, त्यांचं त्याचा चुलता आहे, त्याचा आणि त्याचा काहीच संबंध नाही. काय नाव त्याचं हे नाही हा
मधुकर लांडगे, मधुकर लांडगे चुलता. हा चुलता.
हा मधुकर लांडगे नावाचा व्यक्ती माझ्याकडे आला, असंच दोघं तिघं घेऊन आलं की माझं कांद्याचं पीक वाया चालले, मला खत उधार द्या. मी त्याला चौऱ्याऐंशी हजार रुपयाचं खत उधार दिलं मधुकर लांडगे या नावाचं. ह्याचा आणि त्या आत्ता जे काल पोरगा जे आरोपी आहे त्याचा काही संबंध नाही. त्यावेळेस महाधन चोवीस चोवीस झिरो मी त्याला खत दिलं, त्यावेळेस साडेचारशे रुपये त्या खताची पोत्याची किंमत होती. आज त्या पोत्याची किंमत अठराशे रुपये. मी खत उधार दिल्यानंतर त्यांनी चार वर्ष मला पैसे दिले नाहीत आणि आमचे चांगले संबंध होते, येणं जाणं होतं, बोलत होतो. नंतर त्यांनी पैसे न दिल्यानंतर त्यांनी मला हवाला दिला. कुणाचा दिला? तसंच मी त्याला थोडं वादावादी झाली, आम्ही पोलीस ह्याचा काही संबंधच नव्हता. आदरणीय नागेशजी कांबळे मध्यस्थीला आले त्यावेळेस दिग्विजय बागलचा स्वतः फोन मला आला. ती मला म्हणतो माहीत नाही, त्याची बुद्धी इसरती का काय माहीत नाही, मला माहीत नाही. स्वतः त्यांनी फोन करून मला शब्द दिला की ते चौऱ्याऐंशी हजार रुपये माझे दादा मी तुम्हाला देतो, विषय सोडून द्या. आणि त्याचं ज्यावेळेस ऊस जाईल त्यावेळेस त्या ऊसातनं बिल कापून देतो, ही दिग्विजय बागलचा शब्द. त्यानंतर ऊस त्याचा कारखान्यात गेल्यानंतर मला वाटतं दोन हजार सोळा सतरा साली अठरा साली अठरा साली असेल तोच चेअरमन होता.
मला चौऱ्याऐंशी हजाराचा चेक दिग्विजय बागलनी पाठवत, मला फोन करून सांगितलं, दादा तुमचा चेक काढलेला आहे, तुमचे पैसे वसूल झाले. आणि तो चेक बाउन्स झाला. परत बाउन्स झाला, मी परत चेक दिला, परत रश्मी दिदींना फोन केला, आपली audited firm account pay cheque आलेला आहे. आणि मी एक रुपया कुणाचं व्याज घेत नाही, आयुष्यात मी रुपयाचं व्याज घेतलं नाही आणि कुणाची गाडी ओढून आणली नाही. करमाळा तालुक्याला सगळ्याला माहिती आहे, कुणाची फसवाफसवी केली नाही ह्यांच्यासारखी, बागलासारखी. आज माझ्याकडे ही प्रकार झाला, एक बाई आली माझ्याकडे, आसादे मॅडम म्हणून, तिची चार एकर जमीन मागितली आहे, चार एकर जमीन आहे. आज तिची पंधरा लाख रुपये एकर भाव आहे. तिला आज घरी खायला नाही, दुसऱ्याकडे कामाला जावं लागतंय. तिचा नवरा आज रोजंदारीने कामाला जातोय. तिला जमिनीची इकून तिला प्रपंच उभा करायचा आहे. तिला चार एकर जमीन मागे हद्दीतली इकू देत नाही, मलाच इकत द्या म्हणते चार लाख चार लाख रुपये एकराने. एवढी दादागिरी त्यांची. आणि ती जमिनीला आडकट ह्या लांडगीच्या पोरांनीच आणली. आणि ह्यांचा धंदाच आहे, माणसं आडवे आले की त्याला ॲट्रॉसिटी करायची. आणि त्या आसादीबाई नवरा बायको ख्रिश्चन समाजाचे आहेत. तिकडं रानात आले की ह्या लांडगीच्या पोरांना पाठवते, तिथं खोटी ॲट्रॉसिटी करेल म्हणते. तर आज वीस वर दहा ते बारा वर्ष झाली जमीन पडली मित्रांनो. म्हणजे ह्यांना लोकांचं मान पिरबळून खायची धंदा लागलेला आहे. आणि लोक करमाळा तालुक्यातली जनता ऐकून घेते, सहन करते. पण इथून पुढं जो जो कोणी बागलावर अन्याय करत असेल त्या अन्यायग्रस्तांनी महेश चिवटेशी संपर्क साधावा. त्याला धडा शिकवण्याची जबाबदारी महेश चिवटे आणि शिवसेना घेऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. आणि त्या व्यवहाराचा माझा आणि त्या बुलेटचा तर काहीच संबंध नाही. त्यांच्या गावात कोणाला मला बुलेट चालवलाच येत नाही, मी दहा बुलेट घेईल. आणि ती म्हणलं की ह्यांनी गाड्या अनेकांच्या ओढून आणल्या, एक गाडी कुणाच्या ओढून माझ्याकडे काय तू तुला सांगायलाच नको तुझं काय आहे ती. मी एक रुपया कुणाचं व्याज घेत नाही, ऑडिटेड माझी फर्म आहे. आणि त्या पार्टीचा वाटल्यास त्याला जाऊन विचारा तुम्ही. दिनेश भांडवलकर या गोष्टीला साक्ष दिली. ह्याची जर बुद्धी भ्रष्ट झाली असेल दिग्विजय बागलची, बहुतेक भ्रष्टच झाली. काल मुलाखतीत म्हणतो मला काय आठवत नाही, बघायला लागलं. अरे तू त्या कारखान्याचा चेअरमन आहे, मग त्या कारखान्यातून चौऱ्याऐंशी हजार चेक कसा काय निघाला? गांजा ओढून बसला होता काय तिथं? सही करताना गांजा ओढली होती का तू?
चेक बाउन्स झाला का?
आणि मग पहिला चेक बाउन्स झाला, नंतर दुसरा आणून दिला, परत फॉलोअप केला, मग पास झाला.
चेक बाउन्स झाला.
ह्याच्यात सह्या दोन्ही ह्याच्यावर.
ते असेल ना बाउन्स झालेलं ते.
हा आता ते पाच ऑडिटेड फर्म, आता त्याला अठरा सालचा व्यवहार आहे, आत्ता काढायचं काहीतरी कारण या ठिकाणी काढायचं. त्या व्यवहाराचा आणि ह्या पोराचा काहीच संबंध नाही. त्या पोराला मी ओळखत बी नाही. आणि ज्यावेळेस व्यवहार झाला समजा दोन हजार आज ह्या व्यवहार झाला बारा वर्ष, बारा वर्षापूर्वी पोरगा केवढा काय असेल, त्याचा काय संबंध आहे?
अध्यक्ष, तुम्ही शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहात, ते बी तुमच्या शिवसेनेतच आहेत. मग हा पक्षांतर्गत वाद वरिष्ठ यामध्ये लक्ष का घालत नाहीत?
पक्षात वरिष्ठांचं ऑब्झर्वेशन चालू आहे सगळ्या गोष्टीवर. खरा कोण खोटा कोण पक्षाला माहिती. मी ह्याच्यासारखं मानणार नाही, मी प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक आहे, मी शिंदेचं कार्यकर्ता आहे, मीच लय प्रामाणिक आहे. तू किती प्रामाणिक आहे वरचे ऑब्झर्वेशन करतात. तुझी बहीण काय करते सगळ्या तालुक्याला माहिती. एकाच घरात दोन कार्यक्रम घेता तुम्ही, भाजपचा बी कार्यक्रम तिथंच, शिवसेनेचा तिथंच. त्याच कार्यकर्त्याला भाजपचा पुढारी आला की शिवसेनेचे कपडे घालून, शिवसेनेचा आला की भाजपचे कपडे.
आता बोलू नाही, डोंबाऱ्याचा खेळ चालला आहे ह्यांचा, आणि डोंबाऱ्याचा खेळ लय दिवस चालणार नाही. ही सगळ्या तालुक्याला जिथं फायदा मिळत असेल कुठेही लोटांगण घ्यायला तयार आहेत. आज साखर कारखान्याला पैसे पाहिजे होते एकशे चाळीस कोटी रुपये, त्यांनी त्या ठिकाणी सगळ्या फडणवीस साहेबापुढे लोटांगण घेतलं. आता फडणवीस साहेबांकडनं पैसे घेताना त्यांनी शिंदे साहेबाबद्दल काय काय बोलले ते आमच्याकडे पुरावे आहेत ना. बरं, तुम्हाला एकशे चाळीस कोटी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले, ते कशासाठी दिले? कारखाना चालू झाला पाहिजे, करमाळ्यातले सभासदांचे प्रश्न सुटले पाहिजेत, कर्मचाऱ्यांच्या पगारी झाल्या पाहिजे, लोकांची देणे दिले पाहिजे. त्या एकशे चाळीस कोटी घेतले तुम्ही प्रॉपर्टी दे. तुझ्यात जर हिंमत असेल, तुझ्यात जर दिगंबर बागलाचं रक्त असेल तर एकशे चाळीस कोटीचा हिशोब चौकात येऊन मांड. एकशे चाळीस कोटी दिलेले शासनाने काय केले हे जबाब सास आमचं सभासद विचारतोय. मी सभासद आहे, माझ्यासारखे पंचवीस हजार सभासद आहेत. ज्यावेळेस सोनं दहा हजार रुपये तोळा होतं तेव्हा आम्ही शेअर घेतलाय. आज दहा हजारचं सव्वा लाख रुपये सोनं झाले, आमची किंमत सव्वा लाख रुपये झाली आहे. तुझ्या बापाची पेंड काय आले की पैसे उडवायचे सगळे? दे ना हिशोब. ती काय सहकारी संस्था आहे? अहो, ह्यांची ह्यांना पात्रता जे राहिले नाहीत निवडणूक लढवायला, म्हणून बाकीचे लोक दानाला दिलेत. हिंमत असेल तर रश्मी बागल सुभाष चौकात येऊन एकशे चाळीस कोटीचा हिशोब द्यावा. हीच मागणी का चुकीची मागणी? तुम्ही सांगा पत्रकार म्हणून, चुकीची बातमी का मागणी का?
अध्यक्ष, आपण आता ज्या गाडीचा उल्लेख केला त्या संदर्भात जे लांडगेंनी आरोप केलेले आहेत तर त्या अनुषंगाने जी गाडी होती ती गाडी इरकर म्हणून आपल्याकडे जो कामगार आहे त्यांनी घेतली, त्यांच्याकडे होती असं आरोप आहे. आणि त्या गाडी संदर्भात ज्यावेळेस हा स वाद दशरथ अण्णांकडे गेला होता त्यावेळेस अण्णांनी ह्या संदर्भात मध्यस्थी करून ती गाडी परत द्यायला लावली होती असंही.
त्यांचा तो अंतर्गत गावातले दोघं शेजारी शेजारी राहतात. त्यावेळेस तो राजेंद्र इरकरच्या घरी जाऊन त्या बुलेटून त्यांनी त्यांच्याकडनं खाजगी व्यवहार त्यांचा, त्याच्या घरी ते गेल्यावर तो राजेंद्र मिरकळ विनयभंगाची केस करायला चालला होता. त्या लांडग्यांनी ह्या माणसाच्या घरी जाऊन आई बहिणीवर बायका देखत शिव्या दिल्या. बायका देखत शिव्या दिल्यानंतर हा विनयभंगाची केस द्यायला लावला तर लांडगेने याला सांगितलं तुझ्या ॲट्रॉसिटी दाखल कर. त्यांची बुलेट त्या दोघात व्यवहार झालेला आहे, आमचं काय संबंध?
दुसरं, काल काल जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये असंही सांगण्यात आलेलं आहे की जे आताचे आमदार आहेत ते सुद्धा शिंदे साहेबांसोबत होते, त्यावेळेस त्यांना सुद्धा कुठं त्रास दिला गेला किंवा त्यां त्यांना सुद्धा त्रास झाल्यामुळं त्यां ते तिथून बाहेर आलेले आहेत, परंतु मी इथून निघणार नाही अशा प्रकारे सुद्धा दिग्विजय बागल यांनी सांगितलेलं आहे.
असं कोण म्हणलं?
काल काल दिग्विजय बागल यांनी सांगितलं की काल सुद्धा जे आमदार आहेत नारायणआबा पाटील यांना सुद्धा कुठं ते त्रास दिला गेला किंवा त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी राहू शकले नाहीत, जे त्रास होतो त्यामुळे, परंतु या ठिकाणी मी शिंदे साहेबांचा एक निष्ठ कार्यकर्ता आहे, मी तिथून हलणार नाही.
काय म्हणले? शिवसेनेत कोणालाही त्रास दिला जात नाही. प्राप्त परिस्थितीत शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती आणि महायुतीतनं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जात होती. शरद पवार गटाची साहेबाची प्रचंड हवा होती. आदरणीय नारायण पाटील साहेबांवर एकनाथ शिंदे साहेबांचंही प्रेम आहे, पण त्यांचं तेवढंच प्रेम विजयसिंह मोहिते पाटलावर आहे. आणि निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी तो योग्य निर्णय घेतला आणि त्यांचे ते निवडून आणले. अरे त्यांना ते शरद पवार गटाकडनं वरून त्यांना एक एक लाख बारा हजार मतं पडली. तुला आमच्या शिवसेनेने तिकीट दिलं, आमच्या शहर भाजप भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं. आमचेच पंचवीस हजार मतं आहेत शिवसेना भाजप युतीची. लाडक्या बहिणीचे दहा हजार मतं, तुझे पाच हजार सुद्धा मतं नाहीत. तुझा अपक्ष उभारला असता तर खरी लायकी तुझ्या तालुक्याला कळली असती. शिंदे साहेबाचा उपकार मान. तुझ्यात जर हिंमत असेल तर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढवून दाखव, मग तुझी लायकी तालुक्याला कळेल. लोकांची बरोबरी करायला जाऊ नको. नारायणाबा आता फार मोठ्या उंचीवर गेले, त्याच्या आड लढून ठेव. तुझं काय आहे ती सांग. दुसऱ्याकडे तोंड घालायला कशाला जातो, तुझं काय आहे ती सांग ना.
आज मकाई कारखान्यामधून आपण जे पैसे घेतले त्या संदर्भात नेमकं तिथून आता जे आपण सांगितलं की बाबा ते पैसे आम्हाला चेकद्वारे किंवा तसे काय तसे काय आता आपल्याकडे काय पुरावे?
हो, अकाउंट पिन आली. दर तीन वर्षाला ऑडिट झाल्यानंतर कागद सगळे डिस्बल होऊन जातात. आणि ती काय लई मोठा विषय नाही. ज्याला व्यवहाराची अक्कल आहे ना त्याला कळते, ह्याला अक्कलच नाही. आर्थिक व्यवहार आहे त्यांचं म्हणतो, त्यांनी सांगावं ना, ज्या ज्या नावावर अकाउंट आहे त्यांनी बोलावं ना. अकाउंट कोणाचं बोलतोय कोण, बाजू घेतोय कोण. मुळात ही जर पोक्त राजकारणी असला असता, पोक्त विचारवंत असला असता, पहिल्यांदा त्यांनी म्हणलं असतं ह्या घटनेचा मी निषेध करतो. दुश्मन असला तरी अशा पद्धतीचा खुनी हल्ला झाला नाही पाहिजे, राजकारण राजकारणाच्या जागी राहील, अशा पद्धतीने स्टेटमेंट केलं पाहिजे होतं. उलटं त्यांनी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या घटनेचं समर्थन केलं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यांनीच ही घटना घडवून आणलेली, सुपारी देऊन कामकाज केलेलं आहे
ते तुम्ही आता एक बोलताना आरोप केला की त्यांना खोट्या अट्रॉसिटी करण्यात त्यांचा तो धंदाच आहे. नेमका कोणाचा धंदा आहे?
बागलाचा.
आता पुन्हा असे किती झाले?
तुम्हाला सांगितलं की मागाशी सगळं, बिले सर, महेश डोंगरे, आप्पासाहेब झांजुर्णे.
ते लांडग्यांचा विषय घेतला होता मग तुम्ही, त्यांचा पण धंदा आहे.
हा लांडग्यांचा नाही, लांडग्यांचा नाही, बागलांचा धंदा आहे.
ते लांडग्यांचा विषय मध्ये घेतला ना?
लांडग्यांचा नाही, मान ह्यांचा धंदा, बागलांचा, माणसं पुढे घालायची. लांडग्यांचं काय हो, सरळ माणसं आहेत, कष्ट करून जगणारी माणसं आहेत की त्यांना काय, कष्ट करून जगणारी माणसं आहेत, त्यांना फितवतात ती. तुम्ही असं गैरसमज करू नका.
नाही नाही चाललंय वाटते ते म्हणून लांडगे काय बागल असं म्हणलं.
बागल तू सगळ्यांनी ऐकलं, तुला वेगळं ऐकू आलं बरं. उमेदवारी त्यांना देत असताना मी सुद्धा उमेदवारीला इच्छुक होतो. वांद पडल्यानंतर आदरणीय मंगेश चिवटेंना उमेदवारी प्रस्ताव असा दिला होता. ज्यावेळेस आमच्यात मिटत नाही त्यावेळेस आम्ही असा प्रस्ताव दिला होता खासदार रणजित निंबाळकर साहेबांच्या साक्षीने की गणेश चिवटे यांना भाजपच्या तिकिटावर उभा राहायचं किंवा शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहायचं. गणेश चिवटे शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहिले होते, पण प्राप्त परिस्थितीत त्यावेळेस काही राजकीय घडामोडी गेल्या आणि मला पक्षातून फोन आला की दिग्विजय बागलला तिकीट द्यायचं निश्चित झालेलं आहे. मी काडीचाही विचार न करता सगळे माझे जुने वाद मिटून सगळे पोटात गिळून त्याला ए बी फॉर्म आणून द्यायला मी स्वतः मुंबईला गेलो. त्याच्या ए बी फॉर्मवर माझी सही आहे. त्याला साम दाम दंडभेदाने मी त्याचं प्रचंड मेहनतीने काम केलं. अहोरात्र त्याच्याबरोबर फिरलो आणि हे फिरत असताना प्रचाराला आम्ही कुठेही चूक केली नाही, उलटं त्यांनी चुका केल्या. उदय सामंत साहेबाच्या सभेला तीनशे माणसं जमवले, सामंत साहेबांनी मी शिव्या खाल्ल्या, शिंदे साहेबाच्या साहेबाला कमी एक लाख रुपये गर्दी जमा पाहिजे होती, माणसं जमवली नाहीत. अनेक त्रुटी ते जाऊ द्या, पण हे काम पक्षाचे करत असताना अनेक आमच्याकडं मकाई कारखान्याचे लोक आले की ज्यांना ऊसाचे चेक दिले होते, ज्यांनी घासणाचा अठरा अठरा महिने ऊस उभा ज्यांच्या रानात होता त्याचे चेक दिले, पैसे अडकले होते. त्यावेळेस रश्मी दिदी बागलनी त्या इलेक्शनच्या काळात माझ्या आणि राहुल कानगुंडेंच्या शब्दावर त्या लोकांनाही चेक दिले आणि आम्ही त्यांना सांगितले की चेक मिळाले आहेत, तुम्ही कामाला लागा. कामाला लागल्यानंतर सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि हे दोन्ही चेक बाउन्स झाले. कसं आम्ही तोंड घेऊन यांच्या पुढे जायचं? कारखान्यावर गेलेत माणसांना हाकलून देतात. काल हिवरवाडीचा एक पोरगा होता, केवळ माझ्या दुकानात येतो जातो म्हणून त्याला कामावर काढून टाकला होता. दोन महिन्याचा त्याचा पगार दिला नाही कामाचा, फक्त माझ्याकडे दुकानात आला आणि चहा पिऊन गेला. काय नाव त्याचं आजीनाथ? राज बाप्पू नाव.
बापू नवनाथ पवार.
माझ्या दुकानात आला आणि चहा पिऊन गेला. प्याला तो पार्ट टाइम प्लंबिंगचा धंदा करतो. मकाई कारखाना बंद असेल तर प्लंबिंगचा धंदा करतो. माझ्याकडे नळ दुरुस्तीला त्याला मी बोलवलं, दोन तीनशे रुपये देऊन त्यांनी काम करून गेला. नुसतं महेश चिवटे जिथं काय गेला म्हणून त्याचा पंच पंचेचाळीस रुपयाचा पगार काढला नाही. एवढी खुनशी प्रवृत्ती.
ते काय ते ब्रेक दिलाय त्याचं काय?
कुठला हा ते आता सांगा ना. आदिनाथ मी पत्रकार परिषद घेतली, तुम्ही सगळे होते. पहिल्यांदा त्यांनी पत्रकार परिषद घेतली एकशे चाळीस कोटी मिळाल्यावर ती म्हणला तीन लाख ऊसाचं गाळप करेल तर डिगा बागलाचं नाव सांगेल. नंतर म्हणला दोन लाखाचं गाळप करेल तर डिगा बागलाचं नाव सांगेल. परत म्हणला निदान कारखाना तरी चालू करेल. आणि काल मित्रांनो त्यांनी सगळ्या कामगारांना ब्रेक दिलाय, म्हणजे कारखाना हे आता चालू शकत नाही. मग एकशे चाळीस कोटी रुपये गेले कुठं? आणि एवढं करत असताना त्या दिवशी महत्त्वाचा सण होता आपला, मला वाटतं ह्याचा सण होता दसराच का, घटस्थापना. घटस्थापने दिवशी वार्षिक सर्वसाधारण सभा काढून घेतली आणि त्याला दोनशे कोटी रुपये भाग भांडवल मिळवण्याचा मकाई कारखान्याचा नवा प्रस्ताव तयार केला.
म्हणजे किती कारखाने लुटायचे काय आहे का नाही. आणि मी ह्याला विरोध करतो म्हणून त्या माझा राग आहे. माझा आणि काय बागल कुटुंबाचं भांडण आहे का त्यांचे मी दोन पैसे उचललेत का माझं आणि त्यांचे भावकी वाद आहे का त्यांचा बांधाला बांध आहे माझा. पण माझा पहिल्यापासूनच स्वभाव अन्यायाविरुद्ध पेटून जो कोणी येईल त्याला न्याय देण्याचं मी काम करतो. आदरणीय मी पहिल्यापासून काम करत असताना सुभाष अण्णा सावंत असतील, आदरणीय दशरथ कांबळे जे असतील, अजून चळवळीतले आपले जी जी अन्यायाविरुद्ध आपलं परमेश्वर तळेकर असेल किंवा सदाभाऊ खोत असतील, जे अन्यायाविरुद्ध लढतात त्यांच्याबरोबर मी कायम काम केलेला माणूस आहे. त्यामुळे जिथं अन्याय तिथं मी उभा राहतो. हाच बागलाचं पोट दुखणे. मी बागलांचे तर अनेक किस्से सांगू शकतो. रश्मी बागल म्हणजे तो तुम्हाला काय सांगावं, करमाळा तालुक्याची कैकई म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येकाच्या घरात भांडणं लावली. मी ज्यावेळेस नगरपालिकेला उभं होतो, प्रचार चालू होता, मला रश्मी दिदी बागल यांनी बोलून घेतलं उर्फ कैकईने. मी प्रचार सभा सोडून इथं गेलो मांगीला उरे उऱ्या उऱ्यात. हनुमंत बागल तिथं होते, रश्मी बागल तिथं होते उर्फ कैकई, आणि मला तिथं बोलून घेतलं. मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, मला साडेआठशे मतं पडले, पडू द्या, मी स्वतःच्या ताकदीने सतरा माणसं उभा केले. परत ती टीका करणारे मला माहिती आहे, पण तुमचं तुम्हाला बापच आहे ती टिकवता आलं नाही. आज माझ्याकडे रोज शंभर माणसं काम करून घेतात, तुम्हाला बघितली माणसं पळून जातात. तर त्या ठिकाणी रश्मी आणि संजय साळुंके त्या गोष्टीला साक्षीदार आहे. प्रचार चालू आहे नगरपालिकेचा, मतदान पाच दिवसावर आहे, माझी सुरत सुतार गल्लीत सभा चालू आहे, रश्मी दिदी बागल वैभवराजे जगतापांचा प्रचार करतायत आणि मला बोलून सांगितलं की वैभवराजे जगताप नालायक आहे, त्याचं वागणं चांगलं नाही, बराबर नाही, आम्ही नाईलाजाने त्याच्या संग युती केली, तुम्ही माझ्या वडिलांबरोबर काम केले, माझा जीव तुमच्यावर आहे, मला तुम्हालाच निवडून आणायचे, एवढ्या एवढ्या माणसांना भेटा आणि एवढे एवढे पैसे द्या, ते निवडून येतील. ही जर खरं खोटं असेल, मी तरी माझ्या बापाची शपथ घेतो, तर रश्मी बागलनी तरी डिगा बागलाची शपथ घ्यावी. मी प्रत्येकाला खोटं बोलायचं. वामनदादा बदे उद्ध्वस्त केले, आप्पासाहेब झांजुर्णींना उद्ध्वस्त केलं, तात्या मस्करांना उद्ध्वस्त केलं, कल्याणभाऊ गायकवाडांना उद्ध्वस्त केलं, ज्यांनी ज्यांनी मामांना उभं केलं. अहो खुद्द घुमरेसरचं वाटोळं त्यांनी केलं, बीपीची गोळी चालू केली. घुमरेसरच्या दारात गेले तर माणसाला मारायचे आणि म्हणायचे घुमरेसर वाईट वळणाला चाललाय असं म्हणायचे. पोरगी एवढी घमिंड होती. घुमरेसरला गोळ्या चालू झाल्या दिवसाला चार ह्या पोरीमुळं आयुष्य दहा वर्षांनी त्याचं कमी झालं. म्हणजे पैसे पुढे ह्याचा काहीच नाही. आणि जर तुम्ही आता तू म्हणतो क्लिप पुरणार नाही, माझ्याकडे तर जंत्रीच आहे, त्यांनी माझं बी काढावं आणि मी म्हणत नाही माझं काढू नका, त्यांनी माझं बी काढून आम्ही जे तुमच्या चुका सांगतोय त्या चुकीला तुम्ही उत्तर द्यावं. पण याचा अर्थ असा नाही की प्रश्न विचारतो म्हणून माझा जीवच घ्यायचा, जीव घ्यायला कोणाला तरी सुपारी द्यायची आणि मारायला लावायचं, एवढं तळतळ घेऊन ह्याच्यापूर्वी तुम्ही तेच करत आलाय, हे असं करू नका तुम्ही. आणि असं केलं तर करमाळ्यातली लोकशाही संपल.